आता एक महत्त्वाची बातमी. कुंभार्ली घाटामध्ये कारचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये आई आणि मुलाचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताच्या 2 दिवसांनंतर आई आणि मुलाचा मृतदेह सापडलेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. कुंभार्ली घाटामध्ये कारचा भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये आई आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र अपघाताच्या 2 दिवसांनंतर आई आणि मुलाचा मृतदेह सापडलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या कुंभार्ली घाटामध्ये 2 दिवसापूर्वी भीषण अपघात झाला होता. या अपघातानंतर आई आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला. मात्र दोघांचाही मृतदेह सापडला नव्हता. तब्बल 2 दिवसांनंतर या दोघांचाही मृतदेह सापडलेला आहे. रत्नागिरीमधली ही बातमी. कोकणामध्ये कुंभार्ली घाटामध्ये कारचा भीषण अपघात झाला होता. अपघातामध्ये आई आणि मुलाचा या अपघातात मृत्यू झाल्यानंतर त्यांचा मृतदेह सुद्धा सापडलेला नव्हता. तब्बल 2 दिवसांनंतर शोधाशोध केल्यानंतर आई आणि मुलाचा मृतदेह सापडलेला आहे. विश्वजित खेडकर आणि सुरेखा खेडकर अशी या दोघांचीही नावं आहेत. या दोघांचा दुर्दैवी मृत्यू अपघातामध्ये झालेला होता. दोघांचाही मृतदेह शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले. मात्र 2 दिवसांनंतर त्यांचा मृतदेह सापडला आहे.